सागर. महाराष्ट्राच्या सोमन लक्ष्मीकांत बेर्डे, सुधीर जोशी, नयनतारा बेर्डे यांनी महाराष्ट्रातल्या घराघरात नेलेले, अनेक पिढ्यांना भावलेले, आजही तितकेच ताजेतवाने वाटणारं हे नाटक आहे. शांतेचं कार्ट चालू आहे. यातील एक छोटासा प्रसंग सादर करत आहोत.
Hello hello hello.
आप्पाच्या भूमिकेत श्री सिद्धार्थ जाधव, श्यामच्या भूमिकेत वीरेंद्र तिखे, आईच्या भूमिकेत सौ चित्रा फडके. तर सादर करीत आहोत छोटासा नाट्यप्रवेश.
छा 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 छा, अशी कुठे बायको असते का? अहो तुम्हाला सांगतो, एक एक जुन्या कापाचा फुटका कान संपला तर दिवसभर मला नुसतं ऐकून ऐकून माझे कान फोडायची वेळ आली आहे. कंटाळा आलाय. जाऊ दे. हा छान चित्र आहे बाई. नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा, नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा.
झालं झालं का? हा, इतक्यापासलं बोंबलतीये, गिळायला चला गिळायला चला. कान फुटल्यात का तुमचे?
आता सकाळपासून इतके जोडे खाल्ल्यावर काय गिळायचं? तुम्हीच गिळा आणि वाडा वड्याच्या झाडासारखं चारी बाजूनी.
गप उकाटानं गिळायला चला.
मला भूक नाही.
हो, मग उद्या मी काय अंगाला भात लावू आणि आमटीनं आंघोळ करू?
चटणी पण लाव शिके काही म्हणून डोक्याला.
कुठं शेण खाल्लं, कुठं शेण खाल्लं सांगा. भूक कशी नाही म्हणते मी,
मारायचं नाही, मारायचं नाही.
भूक कशी नाही म्हणते मी. अहो बायको इथे मर मर मरते, स्वयंपाक करते आणि ह्यांना बाहेरची चटक. हेही तसलेच आणि ते कार्टही तसलंच. बरं झालं ते कार्ट कुठे गेलं श्याम्या?
गेलं असेल रांगत रांगत, छोट आहे ना ते.
ह, कळली तुमची अक्कल.
कल काढते.
तो आला ना तर त्याला सांगा पान वाढून ठेवलंय आणि तुमचंही ठेवलंय. गिळायचं असेल तर गिळा, नसेल तर मरा उपाशी.
ए ते बघू आमचं आम्ही, तू जेवून घे.
माझं केव्हाच झालंय, मी कशाला थांबतीये? आणि हे बघा, आता मी झोपायला चाललीये.
नाही मारायचं नाही,
नाही मारत आहे, मी झोपायला चाललीये. पुढचे 2 तास मला उठवायचं नाही सांगून ठेवते. आणि हो, तो श्याम्या आला ना की त्याला म्हणून गिळून घे, कळलं का? आणि आज ना तुम्ही कपाचा एक कान फोडलेला आहे, त्यामुळे फोडण्याचा कोटा तुमचा दिवसभरातला संपलाय. आता जर काही फोडलं ना तर तुम्हाला फोडून काढतील, समजलं?
समजलं? मी तुम्हाला सांगतो ना, आज हिला एक शिवी दिल्याशिवाय ना माझ्या मनाला शांतीच मिळणार नाही. गेली का? ए ऐकते का तू ना? म्हैस आहेस, म्हैस म्हैस म्हणालो.
अरे काय हा?
वैतागताय आप्पा.
अरे वैतागू नको तर काय. तुझी आई, अरे एक कान फुटला रे कपाचा, तोही जुना माहेरच्या तिचा.
हा, म्हणूनच म्हणूनच एवढं वैतागून चालायचं नाही, पण आप्पा काहीतरी उपाय करायला हवा.
मग काय उपाय काढणार?
काय उपाय करावा बरं? तुम्हाला सुचतंय काही? तुम्हाला सुचतंय काही?
अरे मला सुचलं असतं तर कशाला राहिलो असतो. सुचत नाही म्हणून तर राहिलोय.
नाही नाही, हे बघा, काहीतरी उपाय केला पाहिजे. काय करावं बरं? कोणीतरी मोठ्या माणसाने म्हणून ठेवलंय, भय बिन होय न प्रीत.
अरे पण त्याचा माझ्याशी काय संबंध? मी किती घाबरतो बघतोस ना.
हो, पण आता तिला घाबरायला पाहिजे ते, म्हणजे मग ती तुमच्यावर प्रेम करेल. कसं?
कसं?
समजा समजा बरं का, तुमचं समजा एखादं प्रेम प्रकरण असेल तर.
श्याम्या, नुसतं ऐकून इतकं छान वाटतंय, मस्त.
हा, वाटतंय ना, वाटतंय ना, वाटतंय ना. हा, मग समजा तुमचं एक प्रेम प्रकरण आहे आणि ती बाई, फक्त समजायचं बरं का, आणि त्या बाईनी तुम्हाला समजा जर एखादं पत्र लिहिलं, हा हा, तर ते पत्र आपण आईच्या हातात टाकू.
समजायचं, फक्त समजायचं. मला पत्र नको.
टाकूया ना. हा, तर काय होईल? थांबा, आपण काहीतरी प्लॅन आखूया. समजा आपण हे पत्र कोणाच्या तरी नावाने लिहिलं, कोण असेल बरं ते?
माया.
माया. काय? हा, हा, माया धडगुत्रे.
धडगुजरे तुझ्या आईच्या माहेरचं आडनाव आहे.
माहेरचं आडनाव, व्हेरी डेंजरस प्लेस बाबा. त्यापेक्षा मग माया साने कसं वाटतंय?
माया साने.
हा, माया साने या नावाने मी पत्र लिहितो आणि ते आईच्या हातात पडण्याची व्यवस्था करतो. हा, आणि एकदा ते पत्र आईच्या हातात पडलं की आई चिडचिड करेल, रागराग करेल, रागाने फुतकार टाकेल.
हो.
पण असं पळायचं नाही अप्पा, शांतपणे उभं राहायचं, शांतपणे उभं राहायचं.
अरे जमेल का? शांतपणे उभं राहायचं,
फिल्ममधले विलन आठवायचे, एक पाय वर करायचा, हात फोल्ड करायचे, खांदे वर घ्यायचे, डोळे बारीक करायचे आणि हसायचं.
विलन आठवायचे.
कसं? बकवास बन, पळून जायचं.
का?
थांबलं की मार पडतो. मला सांगा तुम्ही कसं कराल?
बघा, एक पाय वर करायचा, खांदे वर घ्यायचे, हात फोल्ड करायचे, डोळे बारीक करायचे, केस मागे करायचे.
एक पाय वर करा, खांदे वर घ्या, हात फोल्ड करा, डोळे बारीक करा, केस मागं घ्या. 1 2 3 4 पळून जायचं.
बकवास बंद.
जास्त थांबलं की मार पडतो.
जमलंय जमलंय.
जमलंय जमलंय. तुमचा प्लॅन लक्षात आलाय?
येस.
आता मी पत्र लिहायची तयारी करतो आणि आईच्या हातात पोहोचेल ते असं बघतो. तुम्ही बिंदास झोपायला जा.
माता न तू वैरिणी. आयला 8 वाजले, कधी 8 वाजले कळलंच नाही. आई ग, ए आई, आई चहा दे ना.
काय आणते,
सगळी झोप घालवली सकाळी सकाळी.
घ्या डोसा एकदाचा चहा.
अरे वा, आज चहाबरोबर डोसा पण आहे.
हो, तुझा बाप बसलाय ना डोसे घालायला,
आईला फुलांना पण अक्कल नाही, कुठेही उगवतात.
तुला काय करायचंय?
आई, कुणी आलं होतं का ग?
का कोणी येणार होतं?
अगं पोस्टमन. आपलं बेस्ट झालाय चहा. कुणी केला ग?
तुझ्या बापाने केलाय
हा तरीच काहीतरीच मला नाही आवडला.
काय तरीच. हा
आई ग, मम्मी, मॉम मॉम, ए आहे
काय रे, सारखं आपल्या I I I I I लावलंय.
काही नाही, जा.
काय नाही, जा कसं, तुझा चेहराच सांगतोय.
हो सांगू नको रे.
लात घालते कंबरड्यात.
काय अगं, बरेच दिवस मी तुला विचारीन विचारीन म्हणतोय, तुला ग कष्ट ग फार ग पडतात ग.
काय रे बाबा, हो रे बाबा, नशीब कोणाच्या तरी लक्षात तरी आलं ह्या घरात.
आता बघ, तूच बघ म्हणजे झालं. आता एवढ्या सगळ्या तुझ्या या वयात,
हो ना. काय ह्या वयात?
या वयात या वयात तुला घरातली एवढी सगळी कामं करायला लागतात, ह्याची माझ्याशिवाय कुणा कुणाला कदर नाही.
हा हा, बघ रे बाबा, तूच बोललास म्हणून बोललं, मी बोलले तर म्हणतात तोंड दिसतं, कान फाडत घालते.
आपण तोंड काढावंच कशाला? अगं तसं नाही आई, आता इथून पुढे तू कष्ट करायचं नाहीस.
हा
कम्प्लीट बेड रेस्ट घ्यायची.
हा
बेड घ्यायचा, जिकडे जागा मिळेल तिकडे रेस्ट घ्यायची.
हा, जागा मिळते सर. पण आता हे असं शक्य आहे, जेव्हा सून येईल तेव्हाच मला विश्रांती मिळेल, नाही तर मला तिच्या करायची पाळी यायची माझ्यावर.
After coming soon you are soon soon. असं सून साहेबा सून सारखं झोपायचं.
ते सून साहेबा सून सारखं झोपायचं म्हणजे काय करायचं ते सांग.
काही नाही, तू वाढायचं तिने जेवायचं, तू हंतरायचं तिने झोपायचं, असं मी तिला सांगणार आहे.
हा काय?
हे तू लक्षात ठेव, बाकी सगळं मी बघतो.
हा हा, ठीक आहे, बघू आता कोण उंदरी मिळतीये तुम्हाला ते.
हं.
चल कागद आणि पेन घे.
नाही आई, दया तशी मुलगी नाहीये.
ही दया कोण?
दयामयी चांगली मुलगी आहे.
ही दया कोण?
अगं दया एक मुलगी आहे.
ही दया कोण?
ए दया निधे बुद्धी सागरा.
ही दया कोण ते सांग आधी.
दया एक चांगली मुलगी आहे, एक सुंदर मुलगी आहे.
हम्म.
तिची ओळख तिचं घर बांधताना माझ्याशी झाली.
हम्म. हा.
ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं.
हा.
प्रेमाचं रूपांतर लग्नात व्हावं अशी आमची इच्छा होती, पण आईवडिलांच्या परवानगीशिवाय कुठलंही पाऊल टाकायचं नाही असं आमच्या पावलाला आम्ही दम दिला.
हा. हो.
म्हणून आम्ही माझ्या वडिलांची परवानगी मी परवाच काढली.
हो.
त्यानंतर मला आठवलं की अरेच्चा, मी तर मातृभक्त, श्यामची आई आठवली, लगेच तुझ्याकडे आलो.
हम्म. हा. हा. हा.
हा, माझ्या लग्नाला परवानगी दे, नाही तर पाकिस्तानचं तिकीट काढून दे.
ए गपरे.
हाक मारितो आई आई.
झालं बोलणं?
हो.
झालं का? श्याम्या इकडे ये. कागद घे आणि पेन घे.
मरेपर्यंत फाशी.
एक लाथ घालते कंबरड्यात.
माझी आई बहुतेक पायाळू असावी.
हा?
पायाळू नाही, मायाळू, मायाळू, जर्दाळू असं म्हणायचं होतं मला.
पेन घे आणि कागद घे
हा,
आणि मी सांगते ते लिहून घे.
काय लिहायचंय?
माझ्या मुलीबद्दलच्या काही अटी आहेत, त्या मान्य झाल्याशिवाय मी काही लग्नाला होकार देणार नाही.
हा, बर.
अटी लिहून घे.
माझी आई बहुतेक पंजाबात असावी.
अट नंबर 1,
एक
मुलीची उंची 5 फूट 2.75 इंच हवी.
हवी रे बाबा,
त्याच्यापेक्षा कमी किंवा अधिक चालणार नाही.
नको ग बाई.
मुलीचा रंग लख्ख गोरा पाहिजे, सावळा किंवा गहूवर्णीय चालणार नाही.
थोडक्यात उकडा तांदूळ चालणार नाही.
3, मुलगी चांगली धडधाकट हवी, म्हणजे अजागळ आई बापलेकांचं करताना आणि स्वच्छतेची आवड असलेल्या सासूचं काम करताना तिला थकून जायला नको.
हम्म. हा, हे मात्र खरं, तिने दमून जायला नको.
हा?
हा. 4
4, मुलीचा बांधा सुरेख असावा, धुणं वाट टाकायची काठी नाहीतर धान्याचं टिपाड नसावं.
नसावं.
5, तिचे डोळे काळे भोर आणि सरळ सुंदर असावेत, उगीच हिंजवडी कात्रज असं चालणार नाही.
5 चालणार नाही.
तिचे केस लांब लचक आणि काळे भोर हवेत, कुरळे हवेत, सुतरफेणी चालणार नाही.
नाही. 7
7, तिचं नाक सरळ आणि सुंदर तरतरीत असावं, उगीच वडा भजी चालणार नाही.
आईसारखं नको.
8, कान टोचलेले हवेत.
8 कान. हा, घरातल्या सगळ्यांचे कान, चौघांचे कान टोचलेले हवेत.
9, भाषा मऊ हवी.
नऊ. हा, येस. हा, नो
इंग्रजीचा बडेजाव चालणार नाही.
नो नाही. हा, 10
10, कमीत कमी 10वी शिकलेली हवी.
कमीत कमी शिकलेली हवी. 10वी लिहिलंय कंसात.
11, तिनं रोज साड्याच नेसल्या पाहिजेत.
11 साड्याच नेसल्या पाहिजे तो.
मग
बरं पाहिजेत बाबा, रोज साड्या नेसल्या पाहिजेत. पुढे 12
12, तिनं रोज कुंकू लावलं पाहिजे, नाहीतर तिचा कपाळ बत्ता घालून मोक्ष करीन.
तिच्या घाल वरवंटा घाल, मला काय करायचंय.
हो.
13
13, माहेरचा टेंबा मिरवता कामा नये.
टेंब्यांची मुलगी चालणार नाही.
14.
14.
ए जाऊ दे, मरू दे, बस झालं.
बास झालं ना?
मग काय?
एका मुलीसाठी केवढ्या आहे अटी?
हो ना.
13 अटी दिल्यात. अटीवर अटी, अटीवर अटी, अटीवर अटी. आई काय ट्रम्पच्या कॅबिनेटमध्ये होती का? टॅक्सवर टॅक्स, टॅक्सवर टॅक्स, टॅक्सवर.
श्याम्या,
काही नाही ग आई, हे तुझं 13वं, आपलं माझं 13वं.
हा
त्याचं काय करू?
आता ह्याच्या कॉपीज काढ.
हा, आणि स्वारगेटला उभा राहतो. घ्याव घ्या, घ्याव घ्या, घ्याव घ्या, घ्याव घ्या, घ्याव घ्या, घ्याव घ्या, घ्याव घ्या. डेक्कनलाच संपल्या.
हो, मग त्याच्या काही कॉपीज मलाही दे.
तू डेक्कनला उभी राहते.
नाही, स्वारगेटला उभी राहते.
हा,
म्हणजे काय होईल, तिकडे एखादी मुलगी जर तुला सांगून आली ना तर तिच्या थोबड्यावर मारायला मोकळा.
एको काढला मी फक्त.
श्याम्या इकडे, तुझ्या बापाकडनं परवानगी कधी काढलीस रे तू?
हा, परवानगी मी परवा काढली.
परवा परवा कधी?
परवा नाही काय का बारीकशा कपाचा कान काळ का फुटला होता, तेवढे घाबरले होते तेव्हा काढून घेतली.
हा हो ना, मग काही कॉपीज त्यांनाही दे.
हा, पण त्यांचं लग्न झालंय ना.
श्याम्या.
आई हे बघ, हे आपल्या घरचं लग्न आहे ना, तर ह्यातल्या आपण काही अटींवर जरा कॉम्प्रोमाइज केलं तर.
बर, मग कॉम्प्रोमाइज म्हणजे काय?
हां, म्हणजे हे बघ, इकडनं 1 3 5 7 9 11 12 कॅन्सल, इकडनं 10 2 4 8 6 10 12 कॅन्सल.
हे बघ श्याम्या, माझं अजून बोलणं पूर्ण झालेलं नाहीये. ह्या माझ्या मुलीबद्दलच्या सगळ्या अटी आहेत, ह्याच्यातली एक सुद्धा अट मी कमी करून घेणार नाही आणि तशी मुलगी ह्या घरात खपवली जाणार नाही, कळलं?
अगं पण या अटी वाचून मला कोणी मोलकरीण तरी देईल का ग?
हे बघ श्याम्या, तुझ्यापुरती माझ्यापुरती मी हा लग्नाचा विषय तुझा संपवलेला आहे. मला बाकी सगळं ए सारखं बापासारखं मध्ये मध्ये बोलू नकोस रे.
अगं पण
जा निघ त्या आंघोळीला.
पोस्टमन,
श्याम्या, अरे असं काय बोलतो, जा ना घेऊन येते पत्र.
पत्र विहिरीत टाक.
आता बिनकामाचे सगळे, काही काम नाही सगळं त्याचं मी एकटीनं करायचं.
दिवाळीचं बक्षीस द्या की हो.
ओ, दिवाळीचं बक्षीस आत्ता मागता काय ख्रिसमसला? आई तो दिवाळीचं बक्षीस मागतोय.
लात घाल काय कंबरड्यात.
आई म्हणलं तेव्हाच पळाला तो. काय वट आहे तुझी.
मग आपला वरदरारच तसा आहे.
वा, सेंट मारून पाठवलंय पत्र.
सेंट मारून पत्र.
अप्पांच्या नावाने आहे.
ह्यांना कोणाचं पत्र येणार? कोणाचं पत्र आहे?
त्यांचं खाजगी पत्र दिसतंय, मी त्यांच्या रूम मध्ये नेऊन ठेवतो. आपल्याला काय वाचतील सावकाश.
ए श्याम्या इकडे ये.
काय झालं?
त्यांचं खाजगी आणि सार्वजनिक मला सगळं माहितीये, त्यामुळे ते पत्र फोड आणि वाच.
हा, Are you sure?
वाच. Yes.
नक्की?
हो, वाच रे लवकर. ह्यांना कोणाचं पत्र येणार? ह्यांना काय पत्र येते? ह्यांना काय येते? सारखं पत्र येते. कोणाचं पत्र आहे श्याम्या?
प्रिय प्रियतमा व्यंकटेशा व्यंकुल्या टंकुल्या टू.
काय?
टायपिस्टची काहीतरी चूक दिसते, मी परत वाचतो. प्रिय प्रियतमा व्यंकटेशा व्यंकुल्या टंकुल्या टू.
पुढे पुढे.
प्रिय प्रियतमा व्यंकटेशा व्यंकुल्या टंकुल्या टू.
अरे सारखे उड्या का मारतोयस? अरे काय लिहिलंय बघ. प्रिय प्रियतमा, ही कोण बाया? वाच वाच.
कितीतरी दिवस झाले आपली भेट नाही गाठ नाही, म्हणून हे पत्र थेट तुझ्या पत्त्यावर पाठवण्याचं धाडस करते आहे. करते आहे?
ए श्याम्या, अरे एखाद्या बाईचं पत्र दिसतंय आणि ह्यांना
हो, कितीतरी बाईच. हो, मला माहिती आहे, आपलं ही कोणीतरी बाईच आहे.
पुढे वाच, पुढे वाच. अरे हे बघतेस आता.
एकदा तू कामावरून तसाच माझ्या घरी आला होतास, मग आपण तसेच बागेत गेलो, मग तू मला तसेच संताबंताचे विनोद सांगितलेस, मग मी हसून तशीच तुझ्या अंगावर आदळले आणि मग तू मला गचकन.
काय कचकन?
हो, आणि मग तू मला गचकन.
काय कचकन? श्याम्या, हे कचकन म्हणजे काय रे?
तुला आवडतंय काही?
अरे मेल्या, आवडतंय काय? तुझ्या बापानं गचकन काय केलं ते मला कळलं पाहिजे ना.
मग तू मला गचकन जवळ घेतलं. मला कल्पना आहे, मला कल्पना आहे की तुझी कजाक बायको तुला मारेल.
ही मला कजाक म्हणाली, ही मला कजाक म्हणाली.
नाही नाही, असं ती म्हणतीये, मी फक्त लिहिलंय.
हा काय?
म्हणजे ती म्हणतीये मी फक्त लिहिलेलं वाचतोय.
हा हा, बापरे. पुढे वाच.
ये रे माझ्या व्यंक्या, माझ्या जवळ ये, आपण सुखाने राहू.
हा हा काय?
पत्र मिळताच त्वरेने धावत ये. तुझ्या प्रेमात आकंठ बुडालेली, कंसात माया साने, कंस पूर्ण.
श्याम्या, प्रियतमा प्रियतमा व्यंकटेशा व्यंकुला टंकुला टुंग.
संपलं पत्र.
श्याम्या, ही कोण असेल रे? ही कोण आहे? ही कोण आहे दया? ही कोण आहे माया साने? सांग लवकर मला, कोण आहे ही?
माहित नाही मला आता हे कोणाचं पत्र आलंय ते.
मग आता काय करायचं?
आता ह्यात तुला काय करायचंय?
काय
आप्पांना आकर्षण कसं वाटेल ते बघायचंय.
आकर्षण? आणि ह्यांना ह्यांना काय करायचंय?
अगं हे भीषण होतंय, आपल्याला आकर्षण हवंय,
आकर्षण, आकर्षण म्हणजे ए व्यंकुल्या, ए व्यंकुल्या टेंकुल्या टंग
काहीतरी वेगळं पाहिजे. चावी कुठे बंद करायला?
असं. अरे गप रे कार्ट्या.
पण मला सांग श्याम्या,
आपल्याला आकर्षण हवंय, आकर्षण.
असं करू का? ए व्यंकुल्या टेंकुल्या टंग.
चावी चावी, आपल्याला दुसरं काहीतरी करायला हवं, आकर्षण.
पण मला सांग श्याम्या, तुझ्या आप्पांना कशात आकर्षण वाटेल हे आपल्याला कोण सांगेल रे? कोण सांगेल?
आत्ता तरी माझ्या माहितीमध्ये आप्पांना आकर्षण कशात वाटेल ही सांगणारी एकच व्यक्ती आहे,
कोण कोण?
माया साने.
माया साने. ही माया साने कोण आहे? ही
आई फोडलं पत्र माझं.
आई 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 आई, सावकाश सावकाश सावकाश. आकर्षण.
अरे कोण आहे ही टवळी? अरे व्यंकटेशा, व्यंकटेशा आलास?
नमस्कार वहिनी.
अरे वहिनी काय म्हणताय मला?
आप्पा आप्पा,
नाही, एवढी अशी कशी?
व्यंकटेशा प्रियतमा व्यंकुल्या टेंकुल्या टंग.
काय आप्पा, रामबाण वर्मी लागलाय की नाही?
नाही, मी घाबरणार नाही, मला माहिती आहे.
हा हा,
काय काय?
एक पाय वर करायचे, खांदे वर करायचे, हात फोल्ड करायचे आणि डोळा बारीक करून केस मागे करून म्हणायचं बकवास बंद, आणि पळत राहायचं.
डोळे वर, डोळे वर घे.
अरे व्यंकटेशा व्यंकुल्या टेंकुल्या, अरे मला सांग तरी माझं काय चुकलं? माझं काय चुकलं सांग रे, काय चुकलं? माझ्यात काय कमी आहे सांग रे.
तुझ्यात तुझ्यात काहीच कमी नाही, थोडं जास्तच आहे.
माझं हे जास्तीचं सगळं कमी करते रे, पण मला सोडून जाऊ नकोस रे, नको सोडून जाऊस. आपण तिघं जण सुखाने राहू, मी तुला खरंच त्रास नाही देणार, आपण सुखाने संसार करू.
घाबरू नका, जावा पुढे, जावा जावा.
व्यंकटेशा, मला पण सांग तसे संटा आणि बंटाचे जोक.
ये बस. एकदा संटा आणि नाही, संटाची बायको संटाला विचारते, कम्प्लीट आणि फिनिश याच्यामध्ये काय फरक आहे?
हा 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 हा, काय?
संटा म्हणतो, माझं तुझ्याशी लग्न झालं, तू कम्प्लीट झालीस, आणि तुझं माझ्याशी लग्न झालं, मी फिनिश झालो.
हा हा हो हा हा काय?
नाही
नाही नाही, चालेल चालेल, काही मारा, आता काय करणार, काय करणार? व्यंकटेशा चुकलं हं, पण माझं, मला माफ करा, मी नाही त्रास देणार तुला.
नाही नाही, मला जमलंय आता.
हां.
पायवर करायचा, खांद्यावर करायचा.
ए बेल वाजली, कोणाला बघ रे,
बघतो. हा,
श्याम्या बघ,
कोण आहे? कोण आहे?
नमस्कार.
नमस्कार, आपण कोण?
मी माया साने.
माया साने.
श्याम्या.
ही माया साने कोण आहे? ही माया साने कोण आहे? सांगा, ही माया साने कोण आहे?
नमस्कार.